मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, मी कधी खोटं बोललो नाही आयुष्यामध्ये. मी दापोली मतदारसंघ मागितला होता, मला मुद्दाम दिला गुहागर मतदारसंघ, जिथं मी कधी गेलोच नव्हतो. आणि एका आपल्या नेत्याला सांगितलं, समाजाचं राजकारण केलं आणि उघडपणे मला पाडलं, उघडपणे उद्धव ठाकरेंनी मला पाडलं. असा कुठला नेता असू शकतो? पक्ष असा मोठा होतो? त्या पापाची फळं आता बघतोय, त्या पापाची फळं आता बघतोय. मी एकटा नाही, कदाचित नारायण अण्णा पण विचारून घ्या, त्यांना साहेबांनी त्यांची हकलपट्टी केली की ह्यांनी हकलपट्टी करायला लावली. आतली गोष्ट आहे, कधी बोललो नाही मी, आज पहिल्यांदा बोलतोय. अनेक गोष्टीचा आम्ही पण साक्षीदार आहोत. उद्धव ठाकरे, तुम्ही 3 वेळा बॅगा भरल्या त्या नवरा बायकोनी आणि घरातून बाहेर निघाला होता, चालला होता. साहेबांना सांगितलं हे नाही झालं तर आम्ही निघालो. अहो, मी नवरा बायकोची भांडणं ऐकलेत कधी कधी. झोपडपट्टीमध्ये असतं ना, नाही पटलं घे मेल्या साडी चोळी ही निघाले मी. तसं हे दोघं बाहेर पडायचे, साहेबांना ब्लॅकमेल करायचे. हो, आम्ही साक्षीदार आहोत, आम्ही साक्षीदार आहोत. मी म्हणून ते बाळासाहेबांनी ऐकलं पाहिजे, असं ही भूमिका उद्धव ठाकरेंची होती. नेत्याला संपवून टाकायचं, टाळ्या मिळता का म्हणलं, गुलाब पाटला टाळ्या मिळतात, गुलाब पाटलाची भाषण बंद, भाषण बंद. असा पक्षप्रमुख असतो, असा पक्ष चालतोय. बांधवांनो, मी आज तुमच्यासमोर उभा आहे. तुम्हाला सगळ्यांना शपथ आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई तुळजाभवानीची. सगळे एक व्हा, सगळे एक व्हा. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा या मुंबई महानगरपालिकेवरती फडकवा, अशी विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे.